नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल NNG महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आता फक्त उरला आहे फक्त आणि फक्त एकच दिवस. वडकीकरांचं श्री दत्त जयंतीनिमित्तचं जुनं पारंपरिक मानाचं मैदान हिंद केसरी मैदान मित्रांनो उद्या 17 तारखेला वडकीला रामदरी फाटीवरती आयोजित केलेलं आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे बिनजोडचा बादशाह mathur. तर काल मी एक व्हिडिओ बनवला, त्यामध्ये मी दोन बैलं सांगितली होती. तर त्या दोन बैलांपैकी एक बैल जो आहे कन्फर्म म्हणजे कन्फर्म 1001%, ज्याच्याबरोबर बिनजोडचा बादशाह म्हणून ज्याला ओळखला जातो कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह mathur याचा पायरा असणारे तो बैल म्हणजेच की पंचम महाराष्ट्र केसरी हिंद केसरी असा शिरसवडीकरांची दोन्ही खांदी फिट पब्लिकचं भिताड म्हणून ज्याला ओळखला जातो तो म्हणजेच की रायफल mathur, बिनजोडचा बादशाह mathur आणि पंचम हिंद केसरी महाराष्ट्र केसरी आपला शिरसवडीकरांची रायफल, ह्या दोघांचा मित्रांनो उद्या पायरा आहे. तर गाडी जबरदस्त पाळणार आहे, कारण का रायफल फुल फॉर्म आहे आणि मथुरचं तर काही विशेष नाही आहे. तर ही डोळ्याचं पारणं फेडणारी शर्यत आपल्याला उद्या पाहता येणार आहे आणि तिकडची प्रत्येक एक बातमी तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. तर आपला व्हिडिओ तुम्हाला माहिती आवडली असेल तर एक लाईक करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.